कटबू समाजाची माहिती भाग आठवा. मी बी टी मोरे. विचारा प्रश्न.
अ, तर पहिला प्रश्न आहे, आपल्या समाजाचा परंपरागत आधीचा व्यवसाय काय होता?
परंपरागत व्यवसाय म्हणजे कटबू समाजाचा कठपुतलीचा खेळ, लोकांचं करमणूक करणे. असे म्हटले जायचे की शिवाजी महाराजाच्या वेळेस कठपुतलीचा ग गावोगावी खेळ खेळवून कर लोकांची करमणूक करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहही करायचा आणि त्या गावातली जे काही गुप्त बातमी आहे ते राजापर्यंत पोचवायचा. हा शिवाजी महाराजांच्या काळाचा हा विषय आहे. आणि त्याच्या आधी कठपुतलीचा रामायण त्रेतायुग संपल्यानंतर म्हणजे जेव्हा द्वापारयुग सुरू झाला तेव्हा रामाचं जेव्हा वास्तव्य लयास आले, त्यानंतर मग दैवत म्हणून आपले समाज रामायणाचं चित्र रेखाटन, त्यानंतर महाभारताचं चित्र रेखाटन करून रामायण महाभारत असे गावोगावी त्यांचा प्रसार पचा प्रचार करत त्यांना असं करत फिरत असे. आणि मुख्य शेती, शेतीचा व्यवसाय, शेती करणं, शेतीचा व्यवसाय करणं, गुरे पाळणं, मेंढी पाळणं, मासे मारणं अशा पद्धतीचा आत्तासुद्धा लोकं आमचे कठपुतलीचा खेळ आता कमी केलेले आहेत. आणि आता शेतीवाडी, व्यापार, शे शेळ्या पालन, मे मेंढ्या पालन वगैरे, मेंढ्या पालन शक्यतो कमी, पण शेळ्या पालन वगैरे, गुरंपालन वगैरे, गाई वगैरे, म्हशी वगैरे पालन करतात. आता मासे मारण्याचा पण पण विषय आता खूप आहे. आता सध्या काही व्यापार उद्योग करतात, काही आताचे सध्याची मुलं नोकरी पण करतात, कुठे छोटे मोठे उद्योग पण करतात, अशा पद्धतीचं आहे.
अ, तर दुसरा प्रश्न आहे की कठपुतलीचा खेळ हा व्यवसाय केव्हा व कसा आला?
तेव्हाच आता मी आता जे सांगितलेलं आहे की याचं उत्तर मानसरोवरच्या पासून आणि मेरू प पर्वताच्या पायथ्याशी आमचे लोकं तिथून जेव्हा राहत होते त्यावेळेस त्या ठिकाणी जेव्हा त्रेतायुग आणि द्वापारयुग जेव्हा या युगामध्ये त्या ठिकाणी वास्तव्यास असतानाच सन सातव्या आठव्या नवव्या दशकात कठपुतलीचा खेळ खेळवून रामायण महाभारताची भक्ती करायचे आमचे लोकं त्यावेळेस. आणि आता जेव्हा ब्रिटिश आणि इंग्रज आणि मोगल वगैरे आले, त्यानंतर त्यांच्याबरोबर युद्ध करणं, विरोध करणं, असं करत करत मग हे गावोगावी खेळ खेळ खेळत अस्थिर राहिले. ते आता गावोगावी खेळ खेळवण्याचं वगैरे असं तेव्हापासून कठपुतलीचा खेळ हा महत्त्वाचा आहे, त्रेतायुगापासून.
ओके. तर अ, ह्या खेळांमध्ये गीत, कथा, प्रसंग कोणते असतात?
रामायण महाभारतामध्ये जे काही रामायणाचे, सीताचे वगैरे गीत वगैरे गायलं जातं, त्या पद्धतीने स्त्री आणि पुरुष दोघंही गीत गातात आणि त्या पद्धतीने बाहुल्या खेळवतात ॲक्च्युअली पडद्यामागे.
ठीक. तर अ, ह्या खेळ अ, जेव्हा राजे महाराजे यांच्यापुढे खेळ दाखवायचे तर अ, त्याचे काही उदाहरणे, प्रसंग वगैरे काय आहेत का?
राजा महाराजे ना सुद्धा हे खेळ म्हणजे आवडायचे आणि लोकं आमचे दाखवायचं. आमचा समाज तसं खेळ हा प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध पद्धतीने करायचे. आणि राजा महाराजांनी त्या ठिकाणी जेव्हा दाखवत होते किंवा अन्य काही ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये जे काही पूर्वी दाखवत होते, हे लोकं पुढच्या भवितव्याचा प्रश्न कधी म्हणजे विचार कधी केलेला नाही ते की बाबा कुठंतरी आपण लिहून ठेवावं किंवा लेख स साहित्य असावं किंवा लेख लिहून ठेवावं किंवा कोणाकडून तरी लिहून ठेवलं जावं, आपली जी काही परंपरा आहे, असा विचार कधी आपल्या लोकांनी केलेला नाही. सध्या जेव्हा इंग्रजांनी दिसत्याक्षणी गोळ्या घाला, जेव्हा कटबू समाजाला म्हणले, जेव्हा कटबू समाज कर्नाटकमध्ये वगैरे, आता आंध्रामध्ये वगैरे या ठिकाणी गेलेला आहे, त्या ठिकाणी अजून परंपरागत कठपुतली बाहुल्यांचा खेळ खेळवण्याचा काही घराणे अजूनपर्यंत ते परंपरागत चालवले आहे. तर त्यापैकी एक नाव आहे गुंडूराज म्हणून. कठपुतल्याचा खेळ तर फार प्रसिद्ध आहेत ते आणि कर्नाटकमध्ये ते आहे. तर ते त्यांचं हासंपी जिल्ह्यामध्ये त्यांनी राहतात त्या ठिकाणी. आणि त्यांचं आता सध्याचं त्यांचं जे काही प्रगती आहे कठपुतल्या खेळ खेळण्याचा, आकाशवाणी पण पण कार्यक्रम हे करतात आणि प्रत्येक ठिकाणी परराज्यामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी कठपुतलीचा खेळ त्या त्या राज्याच्या भाषेमध्ये त्यांनी करून दाखवतात. परदेशामध्ये सुद्धा जातात ते, लंडन, अमेरिकेला वगैरे सुद्धा. इंग्लिशमध्ये हे कठपुतलीचा खेळ त्यांनी फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आणि प्रचार प्रसार के करीत आहेत ते.
हं. तर अ, या खेळाचे कौतुक करणारे काय प्रशस्तीपत्र, दस्तावेज, ताम्रपट वगैरे काय उपलब्ध आहेत का?
तसं काही करून ठेवलेलं नाही आहे. आता ब भविष्यकाळाचा किंवा भावी काळात असे जे काही आपले साहित्य जपावं, जपून ठेवावं असे विचारात आपले लोकं फार मोठे कलाकार होऊन गेले. पण असं काही लिहून ठेवणं वगैरे असे पारंपरिक आपल्या समाजामध्ये असायला पाहिजे असा विचार कोणी के केलेला नाही.
अ, तर पुढचा प्रश्न आहे, हा खेळ दाखवणारे प्रसिद्ध व्यक्ती यांची नाव वगैरे काय आहेत का?
तेच आता मी सांगितलं. आता ते कर्नाटकमध्ये गुंडूराज म्हणून आहेत आणि बरेचसे अजून कुटुंब, एक दहा बारा कुटुंब आहेत वाटतं, ते पण आपली परंपरा जपलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये तसं नाही आहे. ते त्या आता सध्या नवीन पिढी त्याचा विचार केलेला नाही आहे.
तर अ, पुढचा प्रश्न आहे की कठपुतळीचा खेळ नवीन पिढीला शिकवण्याची पद्धत काय असावी किंवा काय होती?
नाही, असायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, पण आता त्या मानसिकतेमध्ये आत्ताची पिढी नाही आहे. आणि पूर्वीचे लोकं जे होते ते आता नाही का, आता ते आहेरवाडीमध्ये, दक्षिण सोलापूरमध्ये आमचे जे काही वडिलांचे चुलते वगैरे होते, ते आपली पिढी चालू ठेवण्याच्या ऐवजी त्यांनी काय केले की बाबा शे शेतीवाडी व्यापाराला महत्त्व दिले आणि ते सीना नदीमध्ये त्यांनी ते बुडवलं. म्हणजे अशा पद्धतीचं आमच्या समाजाचा जो मुख्य व्यवसाय आहे किंवा मुख्य करमणुकीचा किंवा पारंपरिक व्यवसाय जो आहे किंवा छंद आहे किंवा खेळ आहे किंवा संस्कृती जपायला पाहिजे कटबू समाजाचा, असा जो काही म्हटलं जातं, तसं ते जतन करून नाही ठेवले आणि त्या पद्धतीने पुढं पिढ्यानपिढ्या शिकवले नाही आहेत. हेच खत वाटतं, बाकी काय.
अ, पुढचा प्रश्न आहे की ह्या खेळांवर राजस्थान किंवा अन्य प्रांतावर काय प्रभाव वगैरे पडला आहे का?
नाही, ह्या खेळामध्ये राजस्थान वगैरे ह्या ठिकाणी पण चालू आहे त्यांच्या पद्धतीनं. गुजरातमध्ये पण हे करतात, आमचीच लोकं आहेत ते पण त्या राजस्थानच्या तिथल्या जाती व्यवसायाप्रमाणे त्यांनी जातीचं नाव बदललेले आहे, तर त्यांच्या लँग्वेजप्रमाणे नाव बदललेले आहेत. पण तो पण आमचाच व्यवसाय आहे आणि त्यांच्यावर आमचा काही असा परिणाम नाही झालेला.
ठीक आहे. तर अ, ह्या खेळाचे साहित्य कसे निर्माण कराय करायचे?
ह्या साहित्य तयार करण्यासाठी स्वतः आमचे लोकं शिकार करायचे आणि त्याचं शिकार त्या शिकारीचा तो मांस वगैरे असं खाण्याचे जे शिकार असतात ते शिकार मांस खायचे आणि त्याचं चमडं वगैरे काढून त्याचं चित्र रामायण राजांचं आपलं म राजा महाराजांचे चित्र रेखाटायचे. राम, लक्ष्मण, सीता वगैरे असे जे काही पा पात्र आहेत त्या पद्धतीने त्या चित्र रेखाटायचे, स्वतः तयार करायचे आमचे लोकं हे सगळे साहित्य.
हं. तर अ, हा खेळ सुरू करण्यापूर्वी कुठली विधी किंवा कुठला कार्यक्रम वगैरे होता का?
कार्यक्रम सुरू करताना.
जसं आपण आता कुठलाही कार्यक्रम करताना नारळ वगैरे देतो आणि अगरबत्ती वगैरे देतो, अशा पद्धतीनं काही देवा आमच्या कुलदैवतांच्या काही नावं वगैरे घेऊन त्या पद्धतीचं त्यांनी आरंभ करायचे आणि प्रार्थना करायचे की बाबा आमचा जो खेळ आहे तो व्यवस्थित पार पडू दे आणि जे प्रेक्षक आहेत या लोकांना आमचा जे काय आहे ते आमचे पटू दे, आमचे जे काही कहाणी, आमची जे काही स्टोरी आहे ते पटू दे, म्हणून अशी देवाला देवाचरणी प्रार्थना करायची आणि सुरू करायची.
अ, तर अ, काय बंधनं वगैरे होती का ह्या खेळासाठी?
ह्या खेळासाठी अशी बंधनं कुणाचे नाही आहेत किंवा नसायचे किंवा खेळ सुरू करण्याच्या आधी जिथे ज्या ठिकाणी करायचे आहे त्या ठिकाणी त्या गावच्या सरपंचाला किंवा पोलीस पाटीलाला किंवा जो काही मुख्य असतो त्या गावात त्यांना जाऊन भेटून त्यांच्याशी असा खेळाबद्दलचा चालू करण्याच्याबद्दलचा जो विचारविनिमय करून मग त्यांनी परवानगी दिल्यानंतर जाऊन कार्यक्रम करायचे.
ठीक आहे. तर मी पुढचा प्रश्न विचारते की कठपुतली अ, या खेळामधून जी आर्थिक मिळकत होती ती कशाप्रकारे, कोणत्या प्रकारे व्हायची?
त्यामध्ये कुणी लोकं पैशाच्या स्वरूपात असं पूर्वी काही एवढे पैशाचं जास्त हे नव्हतं, कोणी पैसे असल्याने पैशाचे स्वरूपात बक्षिसं द्यायचे आणि त्यावेळेस धनाचा द हे द्यायचे, बक्षिसं द्यायचे, धनाचं धान्य द्यायचे, असे करायचे. त्याच्यावरून उदरनिर्वाह करायचे आपले लोकं.
हं, हं. तर अ, पुढे या खेळात महिलांचा सहभाग कसा आहे?
या खेळात महिलाचा सहभाग जो मी पाठीमागं जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने किंवा गायन म्हणा किंवा ढोलकी वाजवणं म्हणा किंवा एक पात्र संपल्यानंतर दुसरे पात्राचं लगेच बाहुली काढून ते जे काही खेळ खेळवतो त्यांच्या हातात देणं म्हणा आणि ती खेळ ज पात्र संपल्यानंतरची बाहुली परत ठेवणं म्हणा किंवा जे काही अशा ज्या गो गोष्टी आहेत त्याकरता महिलांचा पण सहभाग त्याच्यामध्ये असायचा.
ठीक आहे. तर पुढे अ, कठपुतलीचा धार्मिक उत्सव, पूजा, वार्षिक उत्सव होता का?
असं काही नाही आहे. गावोगावी ज्या जे ज्या ज्या वेळेला पूजा करूनच ते त्यांचं कार्यक्रम करायचे, असं काही वार्षिक कार्यक्रम वगैरे, वार्षिक असे काही खास असं पूजा अर्चना वगैरे असं काही नसायचं.
ठीक आहे. तर ह्या खेळाबद्दल काही वैशिष्ट्य सांगता येतील?
वैशिष्ट्य म्हणजे एवढंच की आपले जे काही कुलदैवत आहेत, आपलं आम्ही असं म्हटलं जातं की बाबा आम्ही क्षत्रिय वंशाचे आहोत, सूर्यवंशाचे आहोत, आम्ही क्षत्रिय द कुलवंताचे आहोत. आमचे वाडवडील किंवा आमचे पूर्वज असे म्हणतात.
ते काही क्षत्रिय वंशाचे जे काही म्हणजे कुलदैवत आमचं हे आहे गोत्र ऋषी कश्यप. कश्यपापासून जे आलेले आमचे जे काही एक कुलं आहेत, रामाला आणि कृष्णाला वगैरे खूप मानत असल्यामुळं आणि त्या दैवताचीच पूजा अर्चना आणि त्या दैवताचीच हे कठपुतळीचा खेळ अस्तित्वात आला आणि ते वेळोवेळी म्हणजे जागोजागी कुठे बी प्रचार प्रसार, देवताचा प्रसार करणंही झालं आणि आपलंही उदरनिर्वाह झाला, अशा पद्धतीचं ते महत्त्व देत असत.
ठीक आहे. तर पुढचा प्रश्न आहे की इंग्रज दरबारी काही उल्लेख, प्रसंग वगैरे आढळतो का?
इंग्रज दरबारी असं काही प्रसंग नाही. जेव्हा इंग्रजांनी जेव्हा सर्वे केले ते अठराशे सत्तावीसच्या काळात इंग्रजांनी जातीचं सर्वे केले, त्या त्या सर्वेमध्ये आमचे हे काही जात कटबू म्हणून त्याचा उल्लेख त्यांनी केलेले आहेत. इंग्रजांनी जेव्हा सर्वे केले, इतर जाती सद मध्ये सुद्धा आमची जात कटबू म्हणून त्यांनी उल्लेख केलेले आहेत.
अ, तर ह्या खेळाची वर्तमान स्थिती काय आहे?
ह्या खेळाची वर्तमान स्थिती महाराष्ट्रामध्ये तरी नाहीच आहे, पण इतर राज्यामध्ये, कर्नाटकमध्ये वगैरे, आंध्रामध्ये वगैरे खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे का, खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे आणि खूप लांब लांब इतर राज्यात पण जा प्रचार प्रसार करतात आणि बाहेरच्या देशामध्ये सुद्धा हे प्रचार प्रसार चालू आहे.
ठीक. तर अ, शेवटचा प्रश्न आहे की खेळाचे या खेळाचे अ, जतन करण्यासाठी कोणी विशेष प्रयत्न वगैरे कोण आत आता करतंय का?
आता तेच कर्नाटकमधले लोकं करतात. महाराष्ट्रामध्ये तरी सगळं लयास आलेलं आहे, सगळं लुप्त झालेलं आहे.